नमस्कार मित्रांनो, आज आमच्या गावात आषाढी एकादशी निमित्त पालखी सोहळा.
खांदी पताका घेऊनी
तरी आज आमच्या गावातले सर्व वारकरी संप्रदाय आणि गावातले ग्रामस्थ सर्व उपस्थित होऊन हजारोच्या संख्येने इथे उपस्थित झाले आहेत.
वारी
तरी आज पालखी सोहळ्याला श्री ज्ञानदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी आमच्या गावात दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा निघलेली आहे.
माळ तुळशीची शोभे
या पालखी सोहळ्यात सर्व भक्तजन व वारकरी संप्र संप्रदायाचे व थोरले छोटे लहान सर्व एकत्र येऊन हा सोहळा आम्ही पार पाडत असतो. यावर्षी सुद्धा त्याचप्रमाणे सर्व वारकरी एकत्र येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवत आहेत.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या बरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी.
तरी आता पूर्ण आमच्या गावातली गावातली लोक सर्व प्रत्येक एरियात जाऊन पालखी सोहळा आम्ही सर्व एकत्रपणे पार पाडणार आहोत.
राव दारी उभा माझ्या, येतो वीट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे माऊली.
आता आमची पालखी इकडून निघणार आहे. श्री विठ्ठल रखमाई मंदिर कांबे इथून आमची पूर्ण पालखी निघत असते निघत असते आणि यापुढे इथून पहिले कोलीवाडा, कोलीवाड्यातून तसेच कुंभाराली, कुंभारालीतून गवळआली, गवळआलीतून मुख्य रस्त्यावरनं पालखी आमची नाव्याळीतून पुन्हा विठ्ठल रखमाई मंदिर येथे येऊन पालखी सोहळा संपन्न होत असतो.
करी मुखी नाम घोष
तरी आता सध्याची पालखी इथून निघलेली आहे. सर्व भक्तजन हे आता उत्साहित आहेत. पालखी देवळाच्या बाहेरून निघलेली आहे. देवळाच्या बाहेर येऊन आता ती कोलीवाडा रोडला लागलेली आहे.
कळो तूच कर्म तुझे नाम धर्म,
छोटी मुले सगळे उत्साहित आहेत. श्री विठ्ठलाचे व रखमाईचे त्यांनी भूषण करून सर्वांना अति उत्साहित केलेलं आहे.
कळो तूच कर्म तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग,
सर्व छोटे वारकरी अतिशय उत्साहित आहेत. तरी आमच्या गावातील थोरले भजनकार, कीर्तनकार सर्व
वारकरी पंथ पांडुरंग,
उपस्थित राहून
वैकुंठी दिसे स्वर्ग रे.
पालखी सोहळा. या पाच चिमुकल्या आमच्या किती गोड आणि गोंडस आहेत आणि आमचे वारकरी, छोटे वारकरी पण खूप खुश आहेत. तसेच गावातल्या महिला, वरिष्ठ नागरिक वरिष्ठ नागरिक व महिला या पण खूप उत्साहित आहेत. तसेच वयस्कर आजी आजोबा ते सुद्धा पालखीचा शोभा वाढवत आहेत.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पाहावेना.
आता पालखी आमची कोलीवाड्यात पोचलेली आहे आणि आमचे गावातले विठ्ठल रखमाईचे भूषण केलेले छोटे बालक
जगण्याचे देवा लाभो ऐसे दुर्गुणाचा बळ पाहावेना, सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना, जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ.
व पालखीचा रथ याप्रमाणे पुढे आता आमची पालखी व कोळीवाडा कुंभाराली रोड या रोडला प्रस्थान झालेली आहे. तरी सर्व भक्तजन अतिशय उत्साहित आहेत आणि या आमचे मालकरी बुवा व महिला मंडळ सर्व उत्साहित असून छोट्या मुली वगैरे लेझिम वगैरे खेळत व डोक्यावरती तुळशीच्या तुळशी घेऊन आणि छोटे बालक झेंडे घेऊन मिरवत आहेत. तसेच आमचे सहकारी पण खूप उत्साहित आहेत, गावाची शोभा वाढवत आहेत. सर्व मंडळी अतिशय उत्साहित असून विठ्ठल नामाचा जयघोष करत सर्व पालखी पुढं पुढं सरकत आहे. तरी आता पाहूया आपण आमच्या गावातली शोभा पालखी आषाढी एकादशी निमित्त पालखी काढलेली व.